रामकृष्ण हरी सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी सुरू असलेल्या श्रीराम कथावर नाम संकीर्तन सोहळ्याचा आज सहावा दिवस आहे आज ब्लड डोनेशन सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये सुरुवात झाली आहे अत्यंत संपूर्ण शहरामध्ये ब्लड डोनेशनचे कार्यक्रम सुरू असताना देखील जवळजवळ साठ एक लोकांनी आज आपल्या इथं ब्लड डोनेशन केलेलं आहे त्या सर्वांना समितीतर्फे धन्यवाद या कार्यक्रमाच्यामध्ये एक थोडासा बदल झालेला आहे सव्वीस तारखेला दुपारी जो नेहमीप्रमाणे अडीच ते सहा श्री कथा कथा की श्री समाधान महाराज शर्मा यांची कथा रामकथा होणार होती त्या कथेमध्ये थोडा वेळेत बदल केलेला आहे सकाळी आपण दहा ते दोन अशी वेळ केलेली आहे कारण त्या दिवशी संध्याकाळ जर उशीर झाला समाप्तीला तर रात्रीच्या कीर्तनाला थोडासा वेळ होता त्यामुळे सम महाराजांनीच विनंती केली आहे की मी देखील आता अनाऊन्समेंट करतो आणि दुसरी त्या दिवशी संध्याकाळच्या ऐवजी सकाळच्या सत्रामध्ये सत्रा कथा करूया त्यामुळे हरिपाठ हा संध्याकाळी होईल आणि कथा ही सकाळच्या सत्रात होईल सर्व नागरिक भक्तांना असलेल्या सर्व या कार्यक्रमामध्ये गेल्या सहा सात दिवसामध्ये ज्यानी ज्यानी हा आनंद घ्यायला लागले त्यांनी हजारो लोकांना हा मेसेज फॉरवर्ड करा की जेणेकरून सगळ्यांना माहीत पडेल नाही तर असं होईल की एखाद्यावेळी लोकं पुन्हा दुपारी कथा समजून येतील तर ते होऊ नये म्हणून मॅक्झिमम सर्व लोकांना विनंती आहे की आपण हा मेसेज फॉरवर्ड उद्याचा कार्यक्रम का सकाळचं शिबिर घेत हां अत्यंत महत्त्वाची म्हणजे सर्व नागरिकांना आणखी एक नंबर विनंती आहे की आपले डॉक्टर किल्लेदार यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या सकाळी नऊ ते एक हा नेत्र तपासणी व त्यानंतर त्यांना दिल औषधं व त्यानंतर त्यांना लागणारा चष्मा एखाद्या व्यक्तीला जर ऑपरेशन देखील करायचं असेल तर ते आपल्या समितीतर्फे या ने डोळ्यांच्या बाबतीत विकार असलेल्या सर्वांना फ्री चार्ज केलं जाईल उद्याला ज्यांना ज्यांना हा त्रास आहे किंवा ज्यांना डोळे तपासणी करायची आहे त्यामुळे सर्व नागरिक भक्तांना विनंती आहे की उद्याला ह्या उपक्रमाचा आपण सगळ्यांनी लाभ द्या ओके okay.